पुण्यात प्रेम प्रकरणातून नातेवाईकांनी तरुणाला मारहाण करून ठार मारले नऊ जणांना अटक बंद खोली बेल्टने मारहाण एक किडनी निकामी पुण्यात प्रेम प्रकरणातून तरुणाची हत्या पुण्यात प्रेम प्रकरणातून एका तरुणाची निर्गुण हत्या करण्यात आली नातेवाईकांनी त्याला बंद खोलीत लाथा ठोसे आणि बेल्टने मारहाण केली या प्रकरणात सांगवी पोलिसांनी दोन महिलांसह नऊ आरोपींना अटक केली आहे मृत रामेश्वर घेंगट हे नातेवाईकाच्या मुलीवर प्रेम करत होते त्यामुळे आरोपी आणि त्यांनी हा पोलिसांनी आणखी दोन फरार आरोपींचा शोध सुरू केला आहे प्रेम पुण्यात वर्षीय तरुणाची हत्या झाल्याने संपूर्ण शहर हादरले आहे हे प्रकरण सांगवी पोलीस ठाण्याचे आहे जिथे रामेश्वर घेंगट नावाच्या तरुणाची त्याच्याच नातेवाईकांनी निर्गुणपणे मारहाण करून हत्या केली या खळबळजनक प्रकरणात पोलिसांनी नऊ आरोपींना अटक केली आहे ज्यात दोन महिलांचा समावेश आहे मिळालेल्या माहितीनुसार रामेश्वरचे त्याच्या नातेवाईकाच्या मुलीशी प्रेमसंबंध होते मुलीच्या कुटुंबाला हे नातेमान्य नव्हते त्यामुळे तणाव वाढतच राहिला काही दिवसांपूर्वी रामेश्वरनेही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचे सांगण्यात येत आहे परिस्थिती बिकट होत असल्याचे पाहून मुलीचे वडील प्रशांत हरी सारसर यांनी रामेश्वरच्या पालकांना बोलण्याच्या भानाने पिंपळे गुरव येथे बोलवले रामेश्वरला तिथे बोलावून बंद खोलीत लाथा ठोसे आणि बेल्टने मारहाण केली पोलीस तपासात असे दिसून आले की आरोपीने तरुणाच्या पोटावर डोक्यावर आणि मूत्रमार्गावर क्रूरपणे हल्ला केला वैद्यकीय अहवालानुसार मारहाणी दरम्यान त्याची एक किडनी निकामी झाली गंभीर अवस्थेत त्याच्यावर उपचार सुरू होते परंतु त्याचा मृत्यू झाला या घटनेनंतर रामेश्वरचे वडील रवी घेंगट यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अकरापैकी नऊ आरोपींना अटक केली पुढील तपास सांगवी पोलीस करत आहे तर उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू आहे